रामराम मंडळी, ह्या सोमवारपासून म्हणजे येत्या सोमवारपासून आपण एक चॅलेंज घेऊयात. साडेनऊ ते साडेबारा यामध्येच ट्रेड करायचा, जास्तीत जास्त दोन ट्रेड करायचे आणि एकच स्ट्रॅटजी. स्ट्रॅटजी असेल रेझिस्टन्स बिकम सपोर्ट आणि सपोर्ट बिकम रेझिस्टन्स, भले तो पुट साईड असू दे किंवा कॉल साईड असू दे. F N ओमध्ये आपण फक्त एक महिना ही स्ट्रॅटजी वापरूयात. पन्नास हजाराचे एक महिन्यात किती होतात ते बघूयात. आणि त्यानंतर म्हणजे ट्रेड हा बहुतेक झिरोधावर करेन, झिरोधामध्ये किल स्विच आहे, तर ही एक महिना आपण करू शकतो का हे बघूयात. आणि जर एक लाख झाले मग परत आपण एक लॉट वाढवून पुन्हा एकदा एक महिना आपण तीच स्ट्रॅटजी फॉलो करूया. तर ही स्ट्रॅटजी किती वर्क करते ते आपण बघूयात. जर ही वर्क केली तर कंटिन्यू ही स्ट्रॅटेजी फॉलो करूयात, फक्त आपण लॉट साईज वाढवत जाऊयात. तर तयार आहात ना तुम्ही? नक्कीच जॉईन करा.